कांदा बाजारभावावर केवळ हवामान, मागणी पुरवठा आणि बाकीचे सरकारी धोरणं हेच का कारणीभूत ठरतात का? तर नाही. आणखी एक कारण असतं, ते म्हणजे तुमच्या लागवडीसाठी तुम्ही कुठलं बीज वापरतात आणि कुठल्या निविष्ठा वापरतात, लागवडीच्या आणि कांद्याच्या कल्टिवेशनल प्रॅक्टिसेस काय आहे यावर सगळं ठरतं. आता हे बियाणं वापरायचं ते सत्यप्रत वापरायचं की प्रमाणित वापरायचं? सत्यप्रत म्हणजे ट्रुथफुल किंवा प्रमाणित म्हणजे सर्टिफाईड. या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती घेणार आहोत. या पुढे हा व्हिडिओ संपूर्ण पहा. या संदर्भातले एक तज्ज्ञ आहेत, ते तुमच्यासारखेच कांदा उत्पादक शेतकरी आहेत, अतिशय अनुभव आहे आणि महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. त्यांचं नाव आहे प्रकाश पाटील, ॲडव्होकेट प्रकाश पाटील. ॲडव्होकेट प्रकाश पाटील हे पडावत, जिल्हा धुळे येथे असतात आणि त्यांची जय खानदेश फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे, त्याचे ते अध्यक्ष आहेत. आणि याच्या व्यतिरिक्त कृषीभूषण जे आहेत, ज्या शेतकऱ्यांना प्राप्त झाले शासकीय पुरस्कार, त्या शासकीय कृषी पुरस्कार प्राप्त शेतकऱ्यांच्या संघटनेचे ते अध्यक्ष आहेत. वेगवेगळ्या विषयावर प्रश्न मांडत असतात, थेट केंद्रीय मंत्र्यांना जाऊन भेटतात, राज्यातील कृषी मंत्र्यांना जाऊन भेटतात, शेतकऱ्यांचं प्रतिनिधी मंडळ घेऊन जातात आणि शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्याकडे त्यांचा कल असतो. गेले अनेक वर्ष ते शेतीमध्ये आहेत. तर आज आपण त्यांच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की कुठलं बियाणं चांगलं, प्रमाणित की सत्यप्रत. तर त्यांनी जी प्राथमिक माहिती आहे ती मी सांगतो आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला ते स्वतःच सांगतील या संदर्भातलं, की बाजारामध्ये साधारणपणे ज्याला ट्रॅक करता येत नाही, म्हणजे ज्या बियाणांचं रेकॉर्ड तपासता येत नाही की ही कुठल्या पिढीचं आहे, याचं नक्की कुठल्या याच्यापासून तयार केलं आहे, कुठल्या वाणापासून तयार केलं आहे, ते असतं सत्यप्रत, म्हणजे ट्रुथफुल आहे. त्याला मान्यता आहे का? तर विक्रीला मान्यता आहे. पण असे सध्याच्या स्थितीमध्ये आकर्षक पॅकिंग, त्याच्यानंतर आकर्षक दिसणारं बियाणं, म्हणजे बियाणं बारीक आणि जाड नसतं, सगळं सारखं असतं, चांगलं ग्रेडिंग केलेलं असतं, उत्तम पॅकिंग असतं, आकर्षक कव्हर असतं आणि त्याचं मार्केटिंगही चांगलं असतं. असं बियाणं हे 80% उपलब्ध आहे आणि जे तुलनेनं स्वस्त मिळतं. पण सर्टिफाईड प्रमाणित जे आहे ते विद्यापीठांच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांना मिळतं. म्हणजे जे मूळ जे संशोधित बियाणं आहे तेच तुमच्यापर्यंत पोहोचतं, तेच ब्रीडर इथे पोहोचवतो. पण सत्यप्रत बियाणांमध्ये या बीजाची चौथी, पाचवी, दहावी, 15वी कुठली पिढी असते ते आपल्याला माहीत नाही. अनेकदा हे बियाणं बाजारातनं विकत घेऊन दिलं जातं. याचा सगळा परिणाम तुमच्या उत्पादनावर आणि उत्पन्नावर होतो. म्हणजे पाहिजे तसा रंग येत नाही, पाहिजे तसं वजन येत नाही. हे सगळं झालं तर तो कांदा टिकेल का त्या याच्यामध्ये? हे आणि ते कळत नाही. आणि उत्पादनामध्ये असं सांगितलं जातं, ॲडव्होकेट प्रकाश पाटील आणि त्यांचा अनुभव असा आहे की साधारण 10% घट होऊ शकते जर तुम्ही सत्यप्रत बियाणं वापरत असाल तर. सर्टिफाईड बियाणं वापरत असाल तर त्याचे काय फायदे आणि सत्यप्रतचे काय तोटे आहेत हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आता मी इथे थांबतो आणि ॲडव्होकेट प्रकाश पाटील, कृषीभूषण प्रकाश पाटील यांना तुमच्याशी जोडून देतो. त्यानंतर ते आपल्याशी संवाद साधतील.
शेतकऱ्यांना बाजारात दोन प्रकारचं बियाणं उपलब्ध होतं, एक सर्टिफाय सीड आणि एक ट्रुथफुल सीड. सर्टिफाय सीड म्हणजेच प्रमाणित बियाणं, ट्रुथफुल म्हणजे सत्यप्रत बियाणं. जे सर्टिफाय सीड राहतं हे विद्यापीठाच्या ब्रीडर सीडपासून तयार केलं जातं आणि त्याची ती तिसरी पिढी असते, त्याच्यामुळे ते बियाणं गुणवत्तापूर्वक राहतं. आणि ट्रुथफुल सीड हे कोणत्याही बियाणं कोणत्याही याच्यापासून बीजोत्पादक तयार करतात, त्याचं कोणतीही देखरेख शासन करत नाही, त्याच्यामुळे ते बियाणं गुणवत्तापूर्वक राहत नाही. आणि जे सीड सर्टिफाय सीड राहतं याची पूर्ण तपासणी शासकीय यंत्रणेखाली तयार केलं जातं, त्याच्यामुळे त्याची ते गुणवत्तापूर्वक राहतं, त्याचं उगवण शक्ती तपासली जाते, त्याची पिरुळी तपासली जाते, त्याची उत्पादकता जास्त राहते. फक्त दोघांमध्ये एक फरक आहे की ते बियाणं तयार सर्टिफाईड सीड तयार करताना त्याचं बियाणं जे ब्रीडर सीड आहे ते कृषी विद्यापीठाकडून घ्यावं लागतं. ते घेताना त्यांची फी व रॉयल्टी द्यावी लागते, ब्रीडर सीडचे रेट जास्त द्यावे लागतात. बीजोत्पादक शेतकरी ज्याला फाउंडेशन प्लॉट दिले जातात त्याला जास्तीचं बियाण्याचे रेट द्यावे लागतात, कारण तर तो शेतकरी आपल्याला ते बियाणं देईल. आणि त्याच्यानंतर ते पूर्ण शासकीय यंत्रणेच्या खाली देखरेखीखाली तयार झाल्यामुळे त्या यंत्रणेचा पूर्ण चार्ज हा बीजोत्पादकांना द्यावा लागतो, त्याच्यामुळे बाजारात त्याचं उत्पादन जास्त राहतो. आणि ट्रुथफुल सीड हे जवळपास त्याचे फाउंडेशन न देताना या मार्केटमधनं खरेदी करून ते बियाणं सर्टिफाय सीड करून ते विकलं जातं, त्याच्यामुळे त्याचा उत्पादन खर्च कमी असतो, ते बियाणं स्वस्त राहतं, पण त्याची गुणवत्ता राहत नाही. त्याची कितव्या पिढीचं बियाणं हे कोणीच सांगत नाही. जेवढ्या पिढ्या वाढल्या तेवढे त्याची मूळ जे त्याचे गुण आहेत ते कमी होतात, दूर होतात किंवा त्याची उत्पादकता कमी होते. त्याच्यामुळे ते जे बियाणं राहतं ट्रुथफुल हे गुणवत्तापूर्वक बियाणं राहत नाही. हे कोणतं तरी मार्केटमध्ये त्याच्यापेक्षा मार्केटमध्ये घेण्यापेक्षा आपलं घरचं बियाणं जरी शेतकरी वापरलं तरी त्याचं उत्पादन चांगलं येईल. त्याच्यामुळे याचा उत्पादन खर्च कमी असल्यामुळे कृषी सेवा केंद्रांना त्याच्यापासून नफा जास्त असतो, शेतकऱ्यांना स्वस्त मिळाल्यामुळे ट्रुथफुल सीड आज मार्केटमध्ये 80 ते 85% विकलं जातं आणि त्याच्यातलं जवळपास 80% सीड हे बाजारातून घेऊन पॅक करून चांगल्या पद्धतीने पॅक करून ते विकलं जातं. आणि सर्टिफाईड सीड जे राहतं हे 15 ते 20% विकलं जातं आहे. ते महाग असल्या कारणाने कृषी सेवा केंद्राला त्याचा नफा कमी राहतो, शेतकऱ्यांना ते महाग वाटतं, त्याच्यामुळे ते शेतकरी घ्यायचं टाळतात. परंतु ते बियाणं जरी महाग असलं तरी ते चांगलं राहतं, त्याच्यामुळे हे बियाणं शेतकऱ्यांनी सहसा सर्टिफाईड सीड वापरावं. आता सर्टिफाईड सीड कसं ओळखावं आणि ट्रुथफुल सीड कसं ओळखावं त्याची एक सोपी पद्धत, एक तर पिशवीवर तर लिहिलंच राहतं ट्रुथफुल एक सर्टिफाय आहे, पण ट्रुथफुल सीडला फक्त एकच टॅग लावलेला असतो आणि सर्टिफाय सीडला दोन टॅग असतात. दोन टॅगचं जे बियाणं ते सर्टिफाय सीड हे सामान्य शेतकऱ्याला समजायला एकदम सोपं आहे. दोन लेवलचं बियाणं जर घेतलं तर समजून घ्यायचं आपण ते चांगलं बियाणं घेतलं. शासनाने सुद्धा सर्टिफाय सीड शेतकऱ्यांचं जास्तीत जास्त कसं देईल याचा प्रयत्न करावा, जेणेकरून शेतकऱ्याचं उत्पादन वाढेल. याच्याकरता राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत जो निधी येतो तो निधी सर्टिफाय सीड तयार करण्याकरता आणि ते शेतकऱ्यांना अनुदान देण्याकरता शासनाने त्याचा पुरेपूर शेतकऱ्यांना लाभ द्यायला पाहिजे. ते बियाणं जे तयार करत असतील ते बीजोत्पादक करणाऱ्या शासकीय कंपनी असोत की शेतकरी उत्पादक कंपनी असो, त्या सवलतीचा त्यांना जर लाभ दिला तरच ते शेतकऱ्यांपर्यंत बियाणं, चांगलं बियाणं शेतकऱ्यांचं उत्पादन वाढेल. जर अशी योजना नसेल, शेतकरी जसा स्वस्त बियाण्याकडे त्यांचा कल राहतो आणि ते बियाणं जर त्यांनी घेतलं तर त्यांचं उत्पादन हे निश्चितच कमी होईल, उत्पादन वाढणार आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी सुद्धा आणि शासनाने सुद्धा प्रमाणित बियाणं कसं शेतकरी जास्तीत जास्त पेरतील अशा पद्धतीने आपलं धोरण, आपली पद्धत करायला पाहिजे आणि तेच बियाणं आपण शेतकऱ्यांनी सर्टिफाय सीड, दोन टॅगचं सीड हे आपण वापरायला पाहिजे.